माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, आयुष्यभराचे सात्विक समाधान देणारी नवविधा भक्ती म्हणजे काय आणि प्रत्येक स्वामी भक्ताने ती कशी करावी हे तुम्हाला मी विस्ताराने सांगणार आहे. एक लक्षात घ्या की स्वामी समर्थ हे आपले आराध्य दैवत झाल्याशिवाय, त्यांच्याप्रती चित्त एकाग्र केल्याशिवाय ही नवविधा भक्ती हजार पाकळ्यांनी गंध उधळीत फुलून येत नाही. ही नवविधा भक्ती हे एक ब्रह्मकमळ आहे. ह्या भक्तिरूपी ब्रह्मकमळाला सदाबहार चैतन्याचा विलक्षण असा वर प्राप्त झालेला आहे. परंतु या गंध भारल्या चैतन्यदायी ब्रह्मकमळाला कोमेजण्याचा शाप नाही. अशा ह्या चैतन्य भारल्या नवविधी भक्तीविषयी मी आता तुमच्याशी अंतःकरणपूर्वक बोलणार आहे. सावध चित्त होऊन ऐका. भागवतात ही नवविधा भक्ती वर्णन करणारा एक श्लोक आहे की श्रवण कीर्तन विष्णू स्मरण पादसेवन अर्चन वंदन दास्य सख्यमात्मनिवेदन. ह्या श्लोकावर भाष्य करताना समर्थांनी दासबोधात म्हटले आहे की श्रवण कीर्तन विष्णू स्मरण पादसेवन अर्चन वंदन दास्य सख्य आत्मनिवेदन ऐसे हे नवविधा नवविधा भजन बोलिले तेची पुढे प्रांजळ केले श्रोती अवधान दिदले पाहिजे आता. नवविधा भक्तीचे 9 प्रकार माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो आता ध्यानपूर्वक ऐका. हे 9 प्रकार कुठले तर श्रवण भक्ती, कीर्तन भक्ती, विष्णुस्मरण भक्ती, पादसेवन भक्ती, अर्चन भक्ती, वंदन भक्ती, दास्य भक्ती, सख्य भक्ती आणि आत्मनिवेदन भक्ती. ही नवविधा भक्ती स्वामी समर्थांच्या संदर्भात मी आता विस्ताराने उलगडून सांगते. ही नवविधा भक्ती ज्ञानोत्तर भक्तीच्या मार्गाने स्पष्ट करून सांगते. ही नवविधा भक्ती तुम्ही प्राणपणाने अनुसरली तर स्वामी समर्थांचा प्रत्यक्ष सहवास तुम्हाला मिळाले वाचून राहणार नाही. नवविधा भक्तीमधली श्रवण भक्ती ही पहिली भक्ती पायरी. ही श्रवण भक्ती म्हणजे स्वामी समर्थांचे गुणगान अष्टप्रहार मनपूर्वक श्रवण करणे. स्वामींच्या एकूणच सुगंध भारल्या कथांवर जिथे जिथे निरूपण चालू असेल, त्यांच्या नामाचे स्मरण जिथे जिथे घुमत असेल तिथे तिथे जाऊन ऐकणे, ह्याला श्रवण भक्ती म्हणतात. स्वामी जरी आज निर्गुण निराकारात वावरत असले तरी त्यांच्या कथा शब्द माध्यमातून साकार होतात. हा तर सर्व स्वामी भक्तांचा अनुभव आहे. स्वामी आपल्याभोवती वावरत आहेत ह्याची प्रचिती तर प्रत्येक स्वामी भक्ताला सतत येतच असते. तुम्हाला सांगते की कर्ममार्ग, उपासना मार्ग, ज्ञानमार्ग, सिद्धांत मार्ग, योगमार्ग आणि अध्यात्म मार्ग तथा वैराग्य मार्ग आपण श्रवण भक्तीतून जाणून घ्यायचा असतो. केवळ स्वामी चरित्रातून ऐकायचा नाही, तर त्याचा अंगीकार करायचा असतो. स्वामींची काही व्रते सांगितलेली आहेत, त्यांचे श्रवण करावे. मुख्य म्हणजे गाणगापूर आणि अक्कलकोट या दोन्ही तीर्थक्षेत्रांना भेटी देऊन स्वामींसंबंधी त्या परिसरात ज्या कथा पसरलेल्या आहेत त्या लक्षपूर्वक ऐकाव्यात. स्वामींचे सर्वत्र मठ पसरलेले आहेत, त्या मठात जावे. मठामध्ये स्वामींच्या पादुका असतात. त्या पादुकांवर आपला स्वामीमय झालेला भक्तिमाथा अलगद टेकवून स्वामीनाम ऐकू येते का याचा वेध घ्यावा. स्वामींच्या जयंतीला आणि समाधी दिनाच्या दिवशी खूप दान करावे. हे दान करण्यापूर्वी दानाचे महत्त्व भक्तिभावनेने ऐकावे, त्याशिवाय दानाचे महत्त्व कळणार नाही. स्वामींचे मंत्र प्रथम नीट श्रवण करावे. त्यांचे उच्चार नीट ऐकून मगच हे स्वामी मंत्र खड्या आवाजात सुस्पष्टपणे म्हणावेत. स्वामींच्या प्राप्तीची साधने कुठली, तपाचरण कुठले, पुरस्चरण कुठले, हे सारे प्रथम श्रवण करावे. श्रवण भक्तीत जीवनभर पुरणाऱ्या तुमच्या आनंदाची बीजे पेरलेली असतात. या निमित्ताने मी तुम्हाला आणखी एक मुद्दा सांगते. स्वामी भक्तांचे आपल्या आहारावर आणि निद्रेवर नियंत्रण हवे, तरच श्रवण भक्तीचा आनंद लुटता येतो. आहार सात्विक हवा, अल्प हवा, बेतशीर हवा, मांसभक्षण पूर्ण वर्ज्य हवे. निद्रा 6 तासांपेक्षा अधिक असता कामा नये. पहाटे उठण्याची सवय हवी, तरच श्रवण भक्तीची पहिली पायरी दृष्टीपथात येते, अन्यथा नाही. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, तुम्हालाही ठाऊक आहे की श्री स्वामी समर्थ हे अवतारी पुरुष होते. अवतारी पुरुषांचे चरित्र नीट समजून घेतल्याशिवाय त्यांचे अवतार महात्म्य आपल्याला कळत नाही. परमेश्वर अवतार का घेतो हे आपल्या प्रथम ध्यानात यावे लागते. श्री स्वामी समर्थ हे अवतारी पुरुष होते हे मी तुम्हाला त्यांच्या चरित्र गायनातून कथन केले. या निमित्ताने मी तुम्हाला एकच गोष्ट आवर्जून सांगते की तुम्ही नित्य स्वामींच्या अवताराच्या कथा, त्यांचे अलौकिक चरित्र पुन्हा पुन्हा ऐकावे. स्वामींच्या अपूर्व चरित्रात विरघळून जावे. स्वामींच्या सगुण साकार अवतारी स्वरूपाची आवर्जून भक्ती करावी. स्वामी समर्थ हे श्री दत्तावतारी होते. त्या निमित्ताने श्री दत्तात्रयाचे अद्भुत चरित्र ऐकावे. त्या चरित्राचा मनापासून वेध घ्यावा. स्वामी समर्थांच्या निर्गुण निराकार अस्तित्वाची त्या निमित्ताने आपोआप ओळख होईल.
तुम्हाला एकच सांगते की ह्या श्रवण भक्तीमुळे आपण अध्यात्माच्या अशा एका अलौकिक उंचीवर जाऊन पोहोचतो की स्वामींचे सगुण साकार अवतारी रूप आणि त्यांचे निर्गुण निराकार ब्रह्मांड स्वरूप आपल्या लक्षात येते. स्वामींच्या एकूणच निर्गुण निराकार ब्रह्मांडव्यापी स्वरूपाचे जेथे जेथे निरूपण चालू असेल ते प्राणपणाने ऐकावे, म्हणजे स्वामींच्या नामस्मरणात आपोआप दंग होता येते. तुम्हाला मी या निमित्ताने एक सांगते की श्रवण भक्तीत रंगून जाण्यासाठी आपले पोट शक्यतो रिकामे असावे, कारण भरल्या पोटी श्रवणाला बसलात तर अंगी आळस भरल्यामुळे श्रवण नीट होत नाही. याचा अर्थ असा की स्वामी चरित्रात गुंतून जाण्यासाठी प्रथम आहार आणि निद्रेवर नियंत्रण हवे. सात्विक शुद्ध आहाराचा स्वीकार करावा, तो अत्यल्प हवा. पहाटे उठण्याची त्यासाठी सवय हवी. एवढे एकदा का अंगी बांधलेत की श्रवणभक्ती मनापासून रंगली आहे ह्याचा साक्षात्कार होतो. श्रवणभक्ती ही नवविधा भक्तीमधली सर्वात महत्त्वाची पहिली पायरी आहे. ही पायरी आपल्याला नीट ओलांडता आली तरच उरलेल्या पायऱ्या नीट पार पाडता येतील. म्हणून मी एवढे विस्ताराने सांगितले. उद्या दुसरी भक्ती पायरी समजावून सांगते. श्री स्वामी समर्थ. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी सदैव राहू दे, ही स्वामीचरणी प्रार्थना.